नमस्कार सर्वांना, House wife Marathi या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. मी बनवणार आहे मस्त अशी भाजी. तर भाजीची रेसिपी सोपी साधी सिंपल आहे. तर मी बनवणार आहे टोमॅटो डाळ दोडका. तर ही भाजी बनवण्यासाठी मी कढईमध्ये एक पळी तेल घेतलं. तेल चांगलं तापवून घ्यायचं. तेल तापल्यानंतर तेलामध्ये जिरं मोहरी तडतडून घ्यायची. नंतर मी बारीक चिरलेला लसूण टाकून घेतला व्यवस्थित. आता हे लसूण तडतडून घ्यायचा.
तोंड पुसा अगोदर.
नंतर कांदा टाकायचा बारीक चिरलेला. मी थोडीशी कोथिंबीर टाकली. आता याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं.
माव पियत का?
2 मिनटं कांदा तेलामध्ये असा व्यवस्थित भाजून घ्यायचा.
रिंगटोन.
चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. जेव्हा मी चॅनलवरती नवीन रेसिपी व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा तुम्हाला पण बघायला मिळतील.
ती ना ती ती लहान बाळ.
नंतर कांदा भाजल्यानंतर मी कांद्यामध्ये थोडीशी हळद आणि चवीपुरतं मीठ, लाल तिखट 1 चमच टाकून घेतलं. आता हे व्यवस्थित तेलामध्ये भाजून घ्यायचं. नंतर कराळ चटणी टाकून घेतली 1 चमच. व्यवस्थित मिक्स करून घेते मी. मुगाची डाळ मी अर्धा घंटा पाण्यामध्ये भिजायला ठेवली होती. अर्धा तास मस्त अशी भिजवून घेतली आहे. नंतर मी भिजवलेली डाळ, टोमॅटो आणि कांदा याच्यामध्ये टाकून घेतला. आता याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तरी मी ही भाजी सुकी बनवणार होते, तर याला मस्त असं मिक्स करून घ्या. नंतर 2 मिनटं मिक्स करून घ्यायची. तर भाजी शिजण्यासाठी भाजीमध्ये थोडंसं पाणी टाकायचं. तर व्यवस्थित ही भाजी मी मिक्स करून घेतली आहे. तर भाजी लवकर शिजते, जास्त वेळ लागत नाही आणि खूप लवकर शिजते. तर भाजी शिजण्यासाठी मी भाजीमध्ये थोडंसं पाणी टाकून घेते आणि 10 मिनटं असं झाकून ठेवायचं आहे.
इकडे या.
तर 10 मिनटामध्ये भाजी शिजून तयार होते.
ती पुन्हा त्या काय वतलात नेऊन घाल, चुलीत नेऊन घाल ते कापड.
तर मस्त अशी भाजीला उकळी आली आहे आणि भाजी मस्त अशी तयार झाली आहे.
ते कापड त्या देवापासचं कापड, ते कापड चुलीत नेऊन घाल.
तर पोळीसोबत खूप छान लागते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
होय.